नमस्कार, मी Kale sir, director, creative science academy, Pragatinagar, Baramati. Creative science academy ही बारामती आणि बारामती परिसरामध्ये एक विश्वासाचं ठिकाण म्हणून संबोधलं जातं. या ठिकाणी आपण अकरावी बारावीला ज्या विद्यार्थ्यांना सायन्स साईडने NEET थ्रू मेडिकलमध्ये करिअर करायचे, जेई थ्रू इंजिनिअरिंगमध्ये उच्च दर्जाचं करिअर करायचे, काही विद्यार्थ्यांना महाराष्ट्र लेवलला सी ई टीमधून उच्च लेवलचं करिअर करायचे, अशा सर्व टाईपच्या करिअरसाठी क्रिएटिव्ह सायन्स अकॅडमी आता सुसज्ज आहे. आपल्या अकॅडमीमध्ये NEET विभाग सेपरेट आहे. त्यांना अकरावीला आपण दोन बॅचेस म्हणजे एन वन एन टू अशा बॅचेस घेतो. त्यामध्ये पण आपण काय करतो की एन वनमध्ये जे विद्यार्थी C B S E, I C S E English medium किंवा नवोदयला शिकलेले असतील किंवा कोणी एखाद्या विद्यार्थ्यांनी फाउंडेशन केलेलं असेल तर असं एन वनमध्ये त्या विद्यार्थ्यांना ठेवतो. सेमी मराठी इंग्लिश मीडियमचे जे विद्यार्थी असतात, सेमी मराठीच्या विद्यार्थ्यांना थोडंसं सुरुवातीला समजायला जड जातं, म्हणून त्यांना दमाने अतिशय प्रेमाने शिकवता यावं म्हणून आपण त्यांची बॅच सेपरेट एन टू करतो. म्हणजे ज्यांचं नॉलेज अतिशय व्यवस्थित समजून घेण्यासारखे असे C B S E, I C S E English medium असतात किंवा बोर्डात विद्यार्थी आलेले असतात काही, किंवा नवोदयला शिकलेले विद्यार्थी असतात, किंवा काही विद्यार्थ्यांनी आठवी नववी दहावीला फाउंडेशन कोर्स केलेला असतो की जेणेकरून ह्या विद्यार्थ्यांना अकरावीचा पटकीने सिलेबस सुरू केला तरी समजतं. असे आपण एन वन बॅच करतो. एन टू मध्ये जनरली सेमी मराठीचे विद्यार्थी ठेवतो. त्या विद्यार्थ्यांना सेपरेट ठेवण्याचा प्रामाणिकपणे हेतू असा असतो की ह्या विद्यार्थ्यांचं जे बेसिक नॉलेज असतं ते थोडंसं पुअर असतं, त्यांना थोडंसं दमाने शिकवावं लागतं, वेळ जातो त्यांना, म्हणजे सुरुवातीला त्यांना फास्ट समजत नाही, म्हणून त्यांना दमाने शिकवता येऊ आणि त्यांना त्रास होऊ नये याच्यासाठी आपण त्यांना सेपरेट ठेवतो. अशा एन वन आणि एन टू अशा दोन बॅचेस NEET ला अकरावीच्या करतो आपण. आपल्या एका बॅचची कॅपॅसिटी साठ ते सत्तर विद्यार्थी असतात. दरवर्षी आपण एक दीडशे विद्यार्थी NEET साठी घेतो. तेच बॅचेस बारावीला कंटिन्यू होतात आणि सेपरेट एक बॅच NEET रिपीटरसाठी आपल्या अकॅडमीमध्ये कंडक्ट केली जाते. आपल्या अकॅडमीमध्ये पाच क्लासेस NEET साठी आहेत. त्यामध्ये दोन अकरावीच्या बॅच, दोन बारावीच्या NEET च्या बॅच आणि रिपीटरची एक बॅच. त्यांना सेपरेट आपण पाच टीचर एन सी आर टी शिकवणाऱ्या, N C R T level शिकवणारेच टीचरचे आपण अपॉइंटमेंट केलेली आहे. सेम पद्धत आपण जेईला वापरतो. जे विद्यार्थ्यांना जेईचा अभ्यास करायचा आहे त्यांच्यासाठी जनरली जेईला सेमी मराठीचे विद्यार्थी जास्त येतात सुरुवातीला, त्यांना आपण दोन बॅचेस म्हणजे जे वन जे टू हे सेमी मराठी विद्यार्थ्यांसाठी दोन बॅच सत्तर सत्तरच्या फुल करतो.
आणि जे विद्यार्थी तिथं पण C B S E, I C S E English medium किंवा नवोदय किंवा बेसिक फाउंडेशन करून आलेले विद्यार्थी आहेत, अशा विद्यार्थ्यांना एकत्र आपण जे थ्री बॅच करतो की ज्यांना थोडंसं स्पीडमध्ये पटपट शिकवता येतं. आणि जे विद्यार्थी स्टेट बोर्डमध्ये सेमी मराठीतून आलेल्या विद्यार्थ्यांना थोडंसं दमाने शिकवावं लागतं, अकरावीला त्यांना समजायला थोडंसं जड येतं, त्यांचा विचार केला जातो आणि मग त्यांना टीचरना आपण स्पष्ट सूचना देतो की ह्यांना खूप स्पीडमध्ये शिकवू नका. अशा तीन बॅचेस अकरावीच्या करतो आपण. मग अकरावीला आपण जेई शिकवल्यानंतर बारावीला फक्त दोनच चान्स देतो की काही विद्यार्थी फक्त जेई करतात, म्हणजे आम्हाला नॅशनल लेवल एन I T पर्यंत सर चालेल, आम्ही फक्त जेई करतो. त्यातून जे विद्यार्थी ॲव्हरेजने चांगले आहेत त्यांना आपण जेई प्लस प्लस अशी बॅच सेपरेट करतो की जिथं थोडंसं ॲडव्हान्सला पण आपण त्यांना टच करतो, म्हणजे एका बॅचमध्ये ॲडव्हान्सची लेवल पण आपण तयारी करून घेतो. अशा जेईला पाच क्लासेस, पाच वर्ग असतात, त्यांना सेपरेट पाच टीचर्स असतात, ते पण नॅशनल लेवलचे प्रिपरेशन लेवल असणारे टीचर. त्यामध्ये जनरली आपण N I T, I I T teacher appointment करतो. असं सुसज्ज असं जेईचं युनिट आपल्याकडे अतिशय शिस्तबद्धपणे राबवलं जातं. आपल्या अकॅडमीमध्ये एका क्लासची कॅपॅसिटी साठ सत्तर मॅक्झिमम पंच्याहत्तर अशी कॅपॅसिटी आहे. आपण खूप गर्दी विद्यार्थ्यांची करत नाही. तर जेई विभाग सेपरेट आहे, NEET विभाग सेपरेट आहे. आता काही विद्यार्थ्यांना अकरावीपासूनच असं असतं की नाही सर आम्हाला महाराष्ट्रामधलंच करिअर करायचं आहे, आम्हाला सीईटीचा अभ्यास करायचा आहे. काही विद्यार्थी अकरावीला NEET जेईचा प्रयत्न करतात आणि मग परत ते बारावीला सीईटी मध्ये येतात. मग आपल्याकडे सेपरेट बिल्डिंग आहे, सेपरेट क्लासेस सीईटी साठी आहेत आणि सीईटीला आपण वैशिष्ट्य म्हणजे जनरली महाराष्ट्रामधले अनुभवी टीचर तिथं वापरून त्यांचं स्टेट बोर्ड म्हणजे टेक्स्टबुक व्यवस्थित शिकवलं जातं आणि महाराष्ट्र लेवलचे एमसीक्यूची त्यांची अतिशय व्यवस्थित तयारी करून घेतली जाते. ते पण वर्ग सेपरेट असतात, तिथं पण सेपरेट टीचर्स असतात. त्यामुळं त्यांनी त्यांचं फक्त तेवढ्या चार पाच बॅचचं काम व्यवस्थित करायचं असा आपला नियम आहे. म्हणजे आपल्याकडं NEET, जेई आणि सीईटी असे सेपरेट विभाग आपण व्यवस्थित केलेले आहेत. त्या त्या ठिकाणी त्या त्या नीटचा एच ओ डी वेगळे असतात, त्यांना एक कोऑर्डिनेटर असतो, एक सब कोऑर्डिनेट लेडीज असते. जेईला एच ओ डी असतात, त्यांच्या हाताखाली काम करण्यासाठी कोऑर्डिनेटर अपॉइंटमेंट केलेली आपण, त्यांच्या हाताखाली एक लेडीज सब कोऑर्डिनेटर पण आपण अपॉइंटमेंट केलेली. सिमिलरली आपण सीईटीला पण H O D final separate दिलेले असतात, त्यांच्या हाताखाली काम करण्यासाठी कोऑर्डिनेटर असतात आणि त्यांचा त्यांना सपोर्ट करण्यासाठी एक लेडीज सब कोऑर्डिनेटर. असं अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने क्रिएटिव्हचं काम चालतं. बाहेरगावून येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आपल्याकडे मुलांसाठी दोनशे मुलांची कॅपॅसिटी असणार हॉस्टेल आहे. मुलांना जेवण्यासाठी आपल्याकडे सेपरेट मेसची सुविधा आहे. त्याचबरोबर मुलींकडे आपल्या मुलींच्या विभागामध्ये आपल्याला दोन हॉस्टेल्स भाड्याने आपण ते घेतलेले आहेत. दीडशे प्लस दीडशे म्हणजे जवळजवळ तीनशे मुलींची राहण्याची अतिशय व्यवस्थितपणे सुविधा आपल्याला हॉस्टेलची मिळालेली आहे. त्यामुळे मुलींची राहण्याची कुठेही इकडे तिकडे रूमवर राहायची गरज नसते.
मुलींना जेवणासाठी पण आपल्याकडे मेस आहे, ती पण सेपरेट आहे. मुलांमध्ये मिक्स आपण मुली जेवू घालत नाहीत. मुलींच्या मेसचा सेपरेट स्वयंपाक होतो, त्या सेपरेट जेवतात. मुलांच्या मेसचा सेपरेट युनिट आहे, ते सेपरेट जेवतात. असं हे सगळ्या बाजूने आपल्याकडं अकॅडमीचं व्यवस्थित स्ट्रक्चरल कन्सेप्ट आपण राबवतो. आज मी ह्या फील्डमध्ये जवळजवळ तीस वर्ष एज्युकेशन फील्डमध्येच काम करतोय आणि त्यातले जवळजवळ आता तेरा वर्ष आपण अकॅडमी चालवतोय. क्रिएटिव्ह सायन्स अकॅडमीकडे एक विश्वासाचं ठिकाण म्हणून पाहिलं जातं, का तर या ठिकाणी मुली अतिशय सुरक्षितपणे अभ्यास करू शकतात. कोणत्याही मुलीला कसल्याही प्रकारचा इथं छेडछाड, त्रास वगैरे होत नाही. आजपर्यंत आम्ही त्या बाबतीमध्ये अतिशय शिस्त मेंटेन केलेली आहे. इथं मुला मुलींचे चेष्टा मस्करीचे कसलेही विषय इथं चालत नाहीत. मुलांच्या बाजूलाही कोणत्याही मुलाला मानसिक त्रास होऊ नये अशी आपण काळजी घेतो. त्यांना शिस्त असते. सर्व बाहेरगावच्या विद्यार्थ्यांसाठी कंपल्सरी संध्याकाळी सहा ते साडेनऊ कंपल्सरी नाईट स्टडी असते. नाईट स्टडीच्या वेळेस आपण वर्गामध्ये फक्त तीस ते चाळीस तीस ते चाळीस विद्यार्थी बसवतो आणि त्या ठिकाणी आपण त्यांना संध्याकाळी त्यांचा अभ्यास व्यवस्थित व्हावा म्हणून आपण त्यांना सुपरवायझर नेमलेले असतात. साडेनऊ पर्यंत जवळजवळ आठ ते दहा वर्गामध्ये सुपरवायझर त्यांच्या पुढे विद्यार्थी बसलेले असतात. अतिशय व्यवस्थितपणे त्यांचं अभ्यासाचं नियोजन असतं. त्यातूनही काही विद्यार्थ्यांना असं वाटलं की नाही, मला जास्त वेळ अकॅडमीतच अभ्यास करायचा, तर आपण जवळजवळ त्यांना साडेबारा पर्यंत ती सुविधा एक्सटेंड करतो. साडेनऊ पर्यंत कंपल्सरी. साडेनऊच्या पुढे जर विद्यार्थ्यांना वाटलं की नाही सर, आम्हाला रूमवर गेल्या एवढा अभ्यास होत नाही, तर त्यातून परत आम्ही दोन सुपरवायझरला फायनल केलेलं असतं की तुम्ही या दोन वर्गात बसा आणि ज्या मुलांना साडेदहा, साडे अकरा, साडेबारा पर्यंत अभ्यास करायचा, असे साडेबारा पर्यंत आपण परत सुपरवायझरची सोय केलेली असते. त्यामुळे विद्यार्थ्याला रूमवर जर अभ्यास करू वाटत नसेल, अकॅडमीत अभ्यास करू वाटतंय, तर त्याला आपण साडेबारा पर्यंत सपोर्ट करतो. आपल्या अकॅडमीचा टायमिंग हा सकाळी साडेसात ते साडेबारा हे चार लेक्चर्स महत्वाचे सकाळी फ्रेश वातावरणामध्ये होतात. साडेबारा नंतर विद्यार्थी जेवल्यानंतर थोडासा त्यांना आराम मिळावा म्हणून आपण मध्ये गॅप ठेवलेला आहे आणि दुपारचं सेशन आपलं अडीचला सुरू होतं. अडीच ते साडेतीन, साडेतीन ते साडेचार असे दोन लेक्चर झाल्यानंतर दीड तासाचा पूर्ण डाऊट सेशन असतो आणि डाऊट सेशन झालं की विद्यार्थी डायरेक्टली नाईट स्टडीला बसवले जातात. असं दिवसभराचं, महिन्याचं, वर्षाचं व्यवस्थितपणे प्लॅनिंग आपल्या अकॅडमीला केलं जातं. त्यामुळं एक क्रिएटिव्ह सायन्स अकॅडमीकडे एक विश्वासाचं ठिकाण म्हणून आजपर्यंत पाहिलं जाते. जे विद्यार्थी आता दहावीची परीक्षा देत आहेत आणि देणार आहेत, त्या विद्यार्थ्यांनी मात्र अकरावी बारावी क्रिएटिव्हचा पर्याय अतिशय व्यवस्थितपणे पॉझिटिव्हली पाहावा अशी मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करेल. धन्यवाद.